यश म्हणजे काय? पैसे, प्रसिद्धी की अजून काही? आज आपण डेनिस वेटली यांच्या Psychology of Success या पुस्तकातील काही विचारांवर सविस्तर बोलणार आहोत. या पुस्तकाचा उद्देश यशाची केवळ व्याख्या करणं नाहीये, तर आपल्या आत डोकावून आपली खरी ओळख आणि आपली स्वप्न कशी पूर्ण करायची याचा एक मानसिक नकाशा तयार करणं आहे. चला तर मग सुरुवात करूया. पुस्तकातली यशाची कल्पनाच मला वाटतं खूप वेगळी आहे. म्हणजे लेखक म्हणतो, यश म्हणजे पैसा किंवा पद नाही. पुस्तकानुसार यशाची व्याख्या आहे आपल्या कामात आणि वैयक्तिक जीवनात अर्थपूर्णता निर्माण करून आयुष्यभर मिळणारे समाधान. यातला आयुष्यभर हा शब्द मला खूप महत्वाचा वाटतो. म्हणजे यश हे कुठलं स्टेशन नाहीये जिथे आपल्याला पोचायचंय, तर तो एक प्रवास आहे. आपण यशस्वी होत नाही, तर यशस्वीपणे जगत असतो.
अगदी बरोबर. ही व्याख्या खूपच वेगळी आहे, कारण ती आपलं लक्ष बाहेरील गोष्टींवरून, म्हणजे किती पैसे कमवले किंवा कोणती गाडी घेतली, यावरून हटवून आतल्या समाधानावर आणते. यालाच सकारात्मक मानसशास्त्र म्हणजे पॉझिटिव्ह सायकोलॉजी म्हणतात, जिथे तुमच्या वैयक्तिक विकासाला आणि आनंदाला महत्त्व दिलं जातं.
बरोबर. आणि हा प्रवास करण्यासाठी पुस्तकात यशाचे 7 घटक दिले आहेत. पण खरं सांगायचं तर ही यादी वाचल्यावर मला थोडी मोठी वाटली. आत्मजागरूकता, आत्मनिर्देशन, शिस्त वगैरे वगैरे. यातला असा कोणता एक घटक आहे जो नसेल तर बाकीचे 6 घटक असूनही काहीच उपयोग होणार नाही?
हा खूपच छान प्रश्न आहे, कारण यादी वाचून असं वाटू शकतं की हे सगळं एकाच वेळी करायचं आहे. माझ्या मते जर एकच गोष्ट निवडायची असेल तर ती आहे आत्मसन्मान, सेल्फ एस्टीम. कारण जर तुमचा स्वतःवरच विश्वास नसेल तर तुम्ही मोठी स्वप्न पाहण्याची किंवा ती पूर्ण करण्यासाठी लागणारी शिस्त लावण्याची हिंमतच करणार नाही. स्वतःवर विश्वास नसेल तर बाकी सगळं असून नसल्यासारखं आहे.
मलाही तसंच वाटलं होतं. पण गंमत म्हणजे पुस्तकाचा दृष्टिकोन थोडा वेगळा आहे. लेखकाच्या मते या सगळ्याचा पाया आहे आत्मजागरूकता, सेल्फ अवेअरनेस.
अच्छा, हे इंटरेस्टिंग आहे. म्हणजे का बरं?
कारण लेखक म्हणतो की तुम्हाला तुमची खरी मूल्य म्हणजे व्हॅल्यूज काय आहेत हेच माहीत नसेल तर तुमचा आत्मसन्मान किंवा तुमची ध्येय ती चुकीच्या गोष्टींवर आधारलेली असू शकतात. उदाहरणार्थ, समाजाच्या दबावाखाली येऊन तुम्ही डॉक्टर व्हायचं ठरवलं, पण तुम्हाला खरं तर एक कलाकार व्हायचंय. तुम्ही खूप मेहनत करून यशस्वी डॉक्टर व्हालेही, पण आतून समाधानी नसाल. हा यातला खरा धोका आहे. त्यामुळे आधी मी कोण आहे हे समजून घेणं जास्त महत्वाचं आहे.
बरोबर. म्हणजे आधी दिशा ठरवा, मग वेगाचा विचार करा. आत्मजागरूकतेशिवाय ठरवलेली ध्येय म्हणजे दुसऱ्या कोणाच्या तरी पत्त्यावर पाठवलेल्या पत्रासारखी आहेत. पोचतील, पण चुकीच्या ठिकाणी.
अगदी. आणि ही आत्मजागरूकता येते कुठून, तर स्वतःच्या विचारांकडे, भावनांकडे आणि कृतींकडे लक्ष दिल्याने.
पुस्तक इथे विचार, भावना आणि कृती यांच्यातील एका चक्राबद्दल बोलतं. आपले विचार आपल्या भावनांना आकार देतात आणि भावना कृतीला. म्हणजे जर मी विचार केला की हे काम खूप अवघड आहे, तर मला भीती वाटेल आणि मी ते काम टाळेन. या उलट हे आव्हानात्मक आहे पण मी प्रयत्न करू शकते, हा विचार आत्मविश्वास देईल आणि मी कामाला लागेन.
हे चक्र समजून घेणं खूप महत्वाचं आहे, कारण याचा अर्थ आपण आपल्या भावनांचे गुलाम नाही. आपण आपले विचार बदलून आपल्या भावना आणि कृतींवर नियंत्रण मिळवू शकतो.
या पुस्तकातली एक गोष्ट मला खूपच आवडली, स्वप्रतिमा म्हणजे सेल्फ इमेजबद्दल. आपण नेहमी विचार करतो की आत्मविश्वास म्हणजे मी सगळं करू शकतो, पण पुस्तक म्हणतं की निरोगी स्वप्रतिमा ही सकारात्मक पण वास्तववादी असते. ती तुम्ही परिपूर्ण आहात असं सांगत नाही, तर तुमच्या क्षमता तुमच्या कमतरतांपेक्षा जास्त आहेत याची जाणीव करून देते. हे ऐकून मला खूप आश्चर्य वाटलं.
आणि यात अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे. लेखक म्हणतो की आपली स्वप्रतिमा गुंतागुंतीची म्हणजे कॉम्प्लेक्स असायला हवी.
हो, हे मला सुरुवातीला कळलं नाही. गुंतागुंतीची म्हणजे काय?
याचा अर्थ तुमची ओळख फक्त एकाच गोष्टीवर अवलंबून नसावी. समजा एखादा विद्यार्थी स्वतःला फक्त एक हुशार विद्यार्थी मानतो. जर त्याला परीक्षेत कमी गुण मिळाले तर त्याची संपूर्ण ओळखच धोक्यात येते. त्याला वाटतं की तो एक अपयशी व्यक्ती आहे.
अच्छा, म्हणजे ओळख एकाच पायावर उभी नसावी.
अगदी. पण जर तो विद्यार्थी स्वतःला एक चांगला मित्र, एक उत्तम धावपटू आणि एक मदत करणारा मुलगा असंही मानत असेल, तर परीक्षेतलं अपयश त्याच्या ओळखीचा फक्त एक छोटा भाग ठरतो. त्याच्याकडे स्वतःवर गर्व करण्यासाठी इतर अनेक गोष्टी असतात. यालाच गुंतागुंतीची पण निरोगी स्वप्रतिमा म्हणतात.
पण यात एक धोका नाही का? म्हणजे जर एखाद्या व्यक्तीच्या खूप भूमिका असतील तर त्याचा गोंधळ नाही का ओढणार की मी नक्की कोण आहे?
तुम्ही बरोबर मुद्दा पकडलाय आणि याला मानसशास्त्रात भूमिकांचा गोंधळ म्हणजे रोल कन्फ्युजन म्हणतात. असं होऊ शकतं की माणूस प्रत्येक ठिकाणी वेगळा वागतो आणि त्याची खरी ओळख काय आहे हेच त्याला कळत नाही. त्यामुळे गुंतागुंतीची ओळख असणं चांगलं आहे, पण त्या सगळ्या भूमिकांमध्ये एक समान धागा म्हणजे तुमच्या मूल्यांचा, व्हॅल्यूजचा धागा असणंही तितकंच महत्त्वाचं आहे.
आणि ही ओळख घडवण्यामध्ये संस्कृतीचाही खूप मोठा वाटा असतो, नाही का? पुस्तकात व्यक्तिवाद, इंडिव्हिज्युअलिझम आणि समूहवाद म्हणजे कलेक्टिव्हिझम याबद्दल सांगितलं आहे. म्हणजे पाश्चात्य देशात मी महत्वाचा असतो, तर पौर्वात्य संस्कृतीत आपण महत्वाचे असतो.
हो, आणि हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. व्यक्तिवादी संस्कृतीत स्वतःची वेगळी ओळख निर्माण करण्याला, स्वतःची ध्येय गाठण्याला महत्त्व दिलं जातं. तर समूहवादी संस्कृतीत कुटुंबाची, समाजाची मतं आणि समूहाचं हित याला जास्त महत्त्व असतं.
पण आजच्या ग्लोबलाइज जगात, विशेषतः भारतात, या दोन्ही संस्कृती एकत्र मिसळलेल्या दिसतात. म्हणजे कामाच्या ठिकाणी आपल्याला व्यक्तिवादी बनायला शिकवलं जातं, पण घरी परतल्यावर आपण पूर्णपणे समूहवादी असतो. मग आजच्या तरुणांनी आपली ओळख कशी समजावी? यात काही गोंधळ निर्माण होऊ शकतो का?
हां, खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आणि पुस्तकात याचा थेट उल्लेख नसला तरी आपण यावर विचार करू शकतो. यालाच ओळखीचा संघर्ष म्हणजे आयडेंटिटी क्रायसिस म्हणता येईल. आपण कामाच्या ठिकाणी पाश्चात्य पद्धती स्वीकारतो, पण घरी परतल्यावर आपली भूमिका पूर्णपणे पारंपरिक असते. या दोन्ही भूमिकांमध्ये संतुलन साधणं हेच आजच्या काळातलं सर्वात मोठं आव्हान आहे आणि याचं उत्तर पुन्हा आत्मजागृतीकडेच जातं. दोन्ही संस्कृतीतल्या चांगल्या गोष्टी घेऊन, पण आपल्या मूल्यांशी प्रामाणिक राहून स्वतःची एक नवी ओळख तयार करणं गरजेचं आहे.
म्हणजे आपली ओळख ही आपल्या संस्कृती आणि नात्यांवर अवलंबून असते. हे समजल्यावर एक प्रश्न येतो की मी कोण आहे हे कळल्यावर मला काय बनायचं आहे हे कसं ठरवायचं? इथेच पुस्तक स्वप्न या संकल्पनेला सादर करतं.
आणि लेखक स्वप्नाची व्याख्या खूप सुंदर करतो. स्वप्न म्हणजे फक्त रात्री झोपेत पडणारी गोष्ट नाही. स्वप्न म्हणजे भविष्यातील अशी आकांक्षा, आशा किंवा दृष्टी जी आपल्या जीवनाला उद्देश देते.
यात मानसशास्त्रज्ञ विक्टर फ्रँकल यांचा उल्लेख आहे, जे होलोकॉस्टमध्ये वाचले होते. त्यांच्या अनुभवानुसार नाझी छळछावणीत टिकून राहण्यासाठी जीवनात काहीतरी उद्देश असणं हे अत्यंत महत्वाचं होतं. ज्यांच्याकडे जगण्यासाठी काहीतरी कारण होतं, मग ते आपल्या कुटुंबाला पुन्हा भेटण्याचं असेल किंवा आपलं अर्धवट राहिलेलं काम पूर्ण करण्याचं, ते त्या भयानक परिस्थितीतही तग धरू शकले. स्वप्न आपल्याला जगण्यासाठी एक का देतात.
बरोबर. स्वप्न आपल्याला का जगायचं हे सांगतं, पण ते कसं साध्य करायचं यासाठी ध्येयांची गरज असते. पुस्तकात ध्येयाला स्वप्नांना वास्तवात आणण्याचे साधन असं म्हटलं आहे. स्वप्न हे अमूर्त असू शकतं, पण ध्येय हे ठोस, मोजता येणारं आणि कृतीत आणण्यासारखं असतं.
पण पुस्तकात यावर खूप भर दिला आहे. मला फिट व्हायचं आहे हे एक स्वप्न झालं, पण पुढच्या 3 महिन्यात आठवड्यातून 3 वेळा 30 मिनिटं धावून 5 किलो वजन कमी करायचं आहे, हे एक स्मार्ट ध्येय आहे.
अगदी, कारण ते स्पेसिफिक म्हणजे विशिष्ट आहे, मेजरेबल म्हणजे मोजता येणार आहे आणि टाइम रिलेटेड म्हणजे वेळेचं बंधन असलेलं आहे. पण लोक यातल्या दोन गोष्टी म्हणजे ए आणि आर ते अनेकदा विसरतात.
अचिव्हेबल म्हणजे साध्य करण्याजोगे.
आणि रिअलिस्टिक म्हणजे वास्तववादी.
बरोबर.
हो.
एका महिन्यात 20 किलो वजन कमी करणं हे ध्येय खूप आकर्षक वाटू शकतं, पण ते रिअलिस्टिक नाहीये आणि अवास्तववादी ध्येय ठेवल्यामुळेच लोक काही दिवसांनी निराश होऊन अर्ध्यातून सोडून देतात.
पुस्तकानुसार ही सर्वात मोठी चूक आहे. छोटी पण साध्य करण्याजोगे ध्येय ठरवली तर आत्मविश्वास वाढत जातो.
आणि इथेच अल्पकालीन म्हणजे शॉर्ट टर्म आणि दीर्घकालीन म्हणजे लाँग टर्म ध्येयांचा संबंध येतो. डॉक्टर बनणे हे एक दीर्घकालीन ध्येय आहे, पण ते गाठण्यासाठी या सेमेस्टरमध्ये चांगले गुण मिळवणे, प्रवेश परीक्षेची तयारी करणे अशी अनेक अल्पकालीन ध्येय पूर्ण करावी लागतात. ही छोटी ध्येय म्हणजे मोठ्या प्रवासातले मैलाचे दगड आहेत.
म्हणजे या संपूर्ण प्रक्रियेचा सार असा आहे, आधी आत्मजागरूकतेने आपली मूल्य ओळखा. त्या मूल्यांवर आधारित एक मोठं स्वप्न बघा आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्मार्ट ध्येयांच्या रूपात छोटी छोटी पावलं उचला. हे सोपं वाटतं, पण यात अडथळे तर येणारच.
नक्कीच. पुस्तक सांगतं की काही अडथळे आंतरिक असतात, जसे की अपयशाची भीती किंवा प्रत्येक गोष्टीत परिपूर्णतेचा, परफेक्शनिझमचा ध्यास. तर काही बाह्य असतात, जसे की पैशांची कमतरता किंवा लोकांचा पाठिंबा नसणे. पण यावर मात करण्यासाठी चिकाटी म्हणजे सातत्य हाच एकमेव मार्ग आहे.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय? माझ्या मते हे पुस्तक यशाचा एक अतिशय स्पष्ट आणि कृतीत आणण्याजोगा मानसिक आराखडा आपल्यासमोर मांडतं. हे यश केवळ नशिबावर किंवा तुमच्या कौशल्यावर अवलंबून नाही, तर ती एक विचारपूर्वक प्रक्रिया आहे, स्वतःला समजून घेण्याची, नियोजन करण्याची आणि प्रयत्न करत राहण्याची.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पुस्तक यावर जोर देतं की यश हा एक अत्यंत वैयक्तिक प्रवास आहे. तुमच्या मित्रासाठी जे यश आहे ते तुमच्यासाठी असेलच असं नाही. दुसऱ्यांच्या यशाच्या व्याख्येनुसार जगण्याऐवजी आपल्यासाठी समाधान म्हणजे काय हे आधी ठरवणं महत्त्वाचं आहे. आणि मग ते मिळवण्यासाठी लागणारी मानसिक तयारी करणं हेच खरं यशाचं मानसशास्त्र आहे.
जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. या पुस्तकात आदर्श व्यक्तींबद्दल म्हणजे रोल मॉडेल्सबद्दल खूप काही सांगितलं आहे. असे लोक ज्यांच्यासारखं आपल्याला बनायचं आहे, जे आपल्याला प्रेरणा देतात. यावरून माझ्या मनात एक प्रश्न येतो. विचार करा की भविष्यात तुम्ही स्वतः इतरांसाठी एक आदर्श व्यक्ती बनला आहात, तर तुमच्या यशाच्या प्रवासातले कोणते गुण किंवा कोणता अनुभव इतरांसाठी सर्वात जास्त प्रेरणादायी ठरेल? तुमची चिकाटी, तुमची आत्मजागरूकता की अपयशातून पुन्हा उभं राहण्याची तुमची क्षमता?